नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ टाकायला मला खूप लेट झाला आहे आणि का लेट झाला आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटला नक्की सांगेन, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि कार्तिक एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आमचे हे प्रत्येक वर्षी आषाढी एकादशी आणि कार्तिकी वारीला जातातच, पण यावर्षी आमचा पण योग आला आहे तर पंढरपूरच्या विठुरायाचे दर्शन घेण्याचा. तर आम्ही आता बसमध्ये बसलो आहे बघा. तर आता आलो आहे पंढरपूरमध्ये आणि चंद्रभागेमध्ये आंघोळ पण झाली आहे आमची आणि कृष्णवीने पण खूप छान आंघोळ केली आहे. ती थोडंसं रडली, म्हणजे खूप थंडी वगैरे काय नव्हती आणि पाणी पण एवढं काही थंड नव्हतं. खूप छान वाटलं बघा, किती प्रसन्न वाटतंय आमचं, म्हणजे आम्ही चौघं पण किती छान दिसतोय बघा, एकदम फ्रेशनेस वाटतंय. तर आमच्या पाठीमागे जे पुंडलिकाचं मंदिर आहे चंद्रभागेच्या तीरी, ते तुम्हाला दिसतच आहे. आणि हा नामदेव पायरी आहे जे मंदिरामध्ये आपल्याला प्रवेश भेटतो इथून जायला. इथून मुखदर्शन चालू असतं. तर बघा किती मस्त सजावट केली आहे इकडे. तर मी व्हिडिओ काढत आहे कारण आता आमचा मोबाईल लॉकरमध्ये जाणार आहे त्यासाठी, <laughs> कारण इथं मोबाईल चालत नाही, लॉकरमध्येच ठेवावं लागतं. तर बघा किती छान सुंदर दिसते का नाही, आणि किती गर्दी पण आहे ते पण बघू शकता तुम्ही. तर बघा आम्ही चार वाजता दर्शनासाठी आलो आहे, तरी पण इथं किती गर्दी आहे. आणि यासाठीच आम्ही बारा तास लागणार होते आम्हाला चरणदर्शन घेण्यासाठी, तर आम्ही थोड्याच वेळात मुखदर्शन घेऊन आता तर आम्ही आता पोहोचलो आहे माझ्या बहिणींच्या घरी. आणि माझ्या बहिणी पण तिथेच राहतात. दिव्याची बघा एकच चाललं आहे की चल हंबाकड जाऊया हंबाकड. तर बघा आम्हाला घेऊन गेली आहे तिकडं. आणि बघा सगळे इथं कसं बघतायत बघा, गाई किती छान दिसतायत. आणि हे मुक्त गोटा आहे बघा. कृष्णवी कशी रडत आहे, ते काकांकडे तिच्या राहतच नाहीये, मला घ्यायला सांगते. आणि दिव्यांकाची इथं किती मस्ती चालली आहे बघा कशी करते, ते अजिबात गायींना भीत नाहीये. आणि रुद्र पण बघा कसं मस्ती करतो आता तिच्यासोबत, गायींना मारतोय आता. इथे येऊन खूप छान वाटत आहे गावाकडचं रम्य वातावरण बघून. कृष्णवी पण इकडून तिकडे खूप फिरत आहे, तिला पण खूप छान वाटत आहे. कृष्णवीला खूप दिवसांनी गाय बघायला भेटली होती म्हणून ती सारखं हंबा हंबा म्हणत होती. आणि तिच्या काकांनी पण खूप सारे चॉकलेट आणले होते, ते खात होते. आणि तिच्या माऊने पण खूप सारं खाऊ बनवली होती घरी, ती खूप एन्जॉय करत होती खाऊ खात. आणि आता आम्ही निघालो आहे, अचानक आमचं ठरलं आहे akkalkotला जायचं, तर स्वामींच्या दर्शनासाठी बघा आम्ही सगळे निघालो आहे. तर आमचं इथं सगळ्यांचं फोटोशूट पण चाललं आहे बघा, फोटोशूट करत आहे. आणि बघा रुद्र हाय करतो आता इथे.
रुद्र बघा त्याच्या काकासोबत पुढं बसला आहे. दिव्या बघा कशी बघते, स्माईल देते. कृष्णवीचं तर काय नाही आहे, ती शांत बसली आहे, हाय करते बघा आता ती पण व्हिडिओमध्ये. तर फायनली आम्ही पोहोचलो आहे akkalkotला स्वामींच्या दर्शनासाठी आणि इथं आता फुल वगैरे घेत आहे. किती मार्केटमध्ये गर्दी आहे तुम्ही बघतायच. तर इथे कृष्णवीचे पप्पा आणि कृष्णवीचे काका पूजेचं सामान घेत आहेत. आणि आम्हाला खूप म्हणजे मला तर खूपच इच्छा होती की आम्ही कधी एकदा akkalkotला जाऊ आणि स्वामींचे दर्शन घेऊ. तर आज तो योगायोगाने योग आला आहे. तर आता आम्ही मंदिराकडे जात आहोत. तर फक्त आतुरता आहे ती फक्त स्वामींच्या दर्शनाची. आम्ही आता दर्शनाच्या रांगेमध्ये उभे आहोत. तर इथे बघा ऊन आहे, त्यामुळं मुलं खूप कंटाळली आहेत. खूप वेळ झाला आम्ही थांबलो आहे, त्यामुळं कृष्णवी तर बिचारी खालीच उतरली आहे आणि ती सावली बघून खाली खेळत बसली आहे. बघा मी शोधते तिला कुठे गेली आहे, ती बघा खाली खेळत आहे. आणि तिथे बघा आरू पण कशी बघते, तिला पण ऊन लागत आहे, ती बोलते पाणी पाहिजे. आम्ही मंदिराच्या आत प्रवेश केला आणि तेवढ्यातच स्वामींची आरती सुरू झाली. आमचं हे नशीब की स्वामींच्या आरतीचा लाभ घेता आला. मंदिरासमोर तुम्हाला औदुंबराचं झाड दिसतच असेल आणि खूप छान वातावरण, म्हणजे खूप छान वाटत होतं. मंदिराच्या आत आम्ही गेलो तर बघा किती गर्दी आहे. तर काल आमचं पंढरपुरामध्ये विठुरायाचं दर्शन झालं आणि आज इथं स्वामींचं दर्शन होत आहे. दोन्ही देवस्थानांचं दर्शन झालं आहे, तर खूप छान वाटत आहे आज आम्हाला. इथे बघा स्वामींचं दर्शन घेऊ शकता स-, सर्वजण. खूप पुढं गर्दी आहे म्हणून कॅमेरा धरता पण येत नव्हता मला, कारण कृष्णवी पण होती माझ्याकडे. बघा दर्शन घेऊ शकता, इथून खूप गर्दी दिसते. आणि आम्ही दर्शन केलं आणि बाहेर येऊन सनी फोटोशूट करत होतो. बघा कृष्णवीची मस्ती चालू आहे इथं. तिला ना तिथं प्रसादामध्ये पेढा भेटला होता म्हणून ती बोलत होती मी पेढा खाल्ला म्हणून. हे बघा सर्व दमले आहेत, खूप गर्दी होती ना, त्यामुळं सगळे शांत बसले आहेत इथे. स्वामींचं दर्शन झाल्यानंतर आम्हाला खूप छान वाटत होतं, एकदम असं प्रसन्न वाटत होतं. तर आम्ही दर्शन करून बाहेर येऊन इथे बसलो होतो, तर खूप छान वाटत होतं सर्वांना. सगळेच म्हणत होता स्वामींचं दर्शन करून खूप छान वाटत आहे. आणि बहिणी पण असंच म्हणत होत्या की आम्हाला पण इथे येऊन खूप छान वाटत आहे. आणि नंतर आम्ही इथे येऊन दिवा पण तिथे लावला, लाल धागा बांधून सगळं मनातली इच्छा हे करत होते, तर आम्ही पण केलं तिथे.
हे बघा औदुंबराचं झाड आहे आणि आम्ही औदुंबराचे पण दर्शन घेऊन आता आम्ही निघत आहोत बाहेर मंदिराच्या. कृष्णवीच्या पप्पानं नारळ वाढवण्यासाठी इथे मंदिराच्या बाहेर तिथं दिले होते, तर ते घेऊन आम्ही आता बाहेर निघालो आहे. हे बघा बाहेर जाण्याचा मार्ग तुम्हाला दिसत आहे आणि आत पण तेवढा दर्शनासाठी किती गर्दी आहे तुम्ही बघतायच. तर आम्ही बाहेर आलो आहेत आणि थोडीशी शॉपिंग केली आणि फोटोशूट करत आहोत इथे. बघा कृष्णवीचं चाललं आहे, भूक लागली आहे, सर्वांचं फोटोशूट चालू आहे इकडं. किती छान स्वामींची मूर्ती आहे बघा, खूप प्रसन्न वाटते इथे. ते पुढे व्हिडिओ शूट करत होते, सर्वांचं म्हणजे कसं येईल ते बघत होते, कारण कृष्णवी तिच्या पप्पांकडे जातच नव्हती, त्यामुळे मला कृष्णवीला घेऊन सगळं करावं लागत होतं. आमची खूप इच्छा होती की akkalkotला जाऊन स्वामींचं दर्शन घ्यावं, पण ते कधी शक्यच होत नव्हतं. काही ना काही कारणामुळे ते होत नव्हतं, पण स्वामींनी ते शक्य करून दाखवलं आहे. अशक्य हे शक्य करतील स्वामी. आज खूप छान वाटत आहे स्वामींचं दर्शन घेऊन. आणि स्वामींचं दर्शन झाल्यानंतर आम्ही इथं बसलो आहे जेवण्यासाठी. तर बघा काय काय जेवत आहे आणि खूप भूक लागली होती सर्वांनाच, तर सर्व जेवत होते. आम्ही घरून पण डबा आणला होता आणि इथं पण थोडं भाजी घेऊया असं म्हटले, कारण थोडं कमी पडेल म्हणून, खूप जण होतो ना आम्ही, त्यामुळं. तर पालक पनीर आणि पनीरची भाजी आणि शेवची भाजी आणि तंदुरी रोटी खूप आम्ही मस्त पोट भरून जेवण केलं आणि मुलांना पण खूप छान वाटलं जेवण. तर आता आम्ही परत घरी निघालो आहे. माझ्या बहिणींनाही वेळ मिळत नव्हता स्वामींच्या दर्शनाला जाण्यासाठी, पण आमच्या जाण्यामुळे त्यांनाही जायला मिळाले आणि आम्हालाही स्वामींचं दर्शन झालं. सगळ्यांना खूप छान वाटत होतं. स्वामींच्या दर्शनाने सर्वांचं मन प्रसन्न झालं होतं. कृष्णवी पण स्वामींना पाहून स्वामी स्वामी म्हणत होती. तिलाही स्वामी खूप आवडतात. ती आणि मला रोज सकाळी उठल्यावर टी व्हीवर स्वामींचे गाणे बघत असतात. दोघांनाही स्वामींचा खूप लळा आहे. फायनली आता आम्ही घरी पोहोचलो आहे. तर संध्याकाळचे सहा वाजले आहेत आणि दूध काढायचं आहे आता. तर गाईंचं दूध काढत आहे मी, मशीन लावली आहे दूध काढण्यासाठी. तर सगळे इथं आहेत तर मला बघून हसत होते, कारण मला भीती वाटत होती गाईंचं दूध काढण्यासाठी, कारण गाय पाय मारेल की काय म्हणून. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही घराच्या पाठीमागे माझ्या बहिणीने खूप छान गार्डन बनवलं आहे. लग्न झाल्यापासून खूप छान म्हणजे खूपच सारे झाडं लावले आहेत फुलांचे आणि फळांचे. हे बघा पेरूंचं झाड आहे, पेरू खूप छान पिकले आहेत आणि आम्ही पण खाल्ले आहेत, खूप गोड लागत आहेत. कृष्णवी पण खात बसलेले, तिला पण खूप पेरू आवडले होते. आणि फळांचे पण आहे झाडं, आंब्याचं झाड आहे, गुलाबांचे झाडं आहेत.
खूप सारे झाडं लावले आहेत त्या दोघींनी. बेलाचं झाड पण आहे तिथं. हे बघा पेरू किती लागले आहेत, दोन झाडं आहेत पेरूंची. आणि शेवग्याच्या शेंगाचं पण झाड आहे, शेवग्याच्या शेंगा पण खूप लागतात तिथे. जास्वंदाची पण झाडं आहेत, कारण खूप फुलं लागतात, रोज देवांना वाहतात ते. खूप सारे फुलं येतात, गुलाबाचे फुलं आहेत आणि मोगऱ्याचे पण झाडं आहेत तिथे. नारळाचं झाड पण लावलं आहे त्यांनी. हे लिंबाचं झाड आहे बघा, तुम्हाला दिसत असेल किती छान आलं आहे. आणि तिथं पाणी पण आहे, पाणी तिथं सतत असतं कारण झाडांना लागतं ना पाणी, त्यामुळं. हे बघा नारळाचं झाड तुम्हाला दिसत असेल, हे बेलाचं झाड आहे, किती छान आहे बघा बेलाचं झाड. आपल्याला बेल विकत घ्यावा लागतो पण त्यांना नाही, कारण त्यांच्या घराच्या पाठीच खूप छान बेलाचं झाड आहे. आणि हे बघा पूर्ण झाड आहेत आंब्याचे वगैरे. हे बघा पाणी दिसत आहे तुम्हाला, साठवून ठेवलेलं आहे ते झाडांना टाकण्यासाठी. तर आम्हाला खूप छान वाटलं आहे त्यांच्या बागेमध्ये येऊन. तर आम्ही खूप सारे फोटोशूट केले आहे, कृष्णवीचे पप्पा आणि कृष्णवी आणि मी आणि माझ्या बहिणी पण आल्या होत्या फोटोशूट करायला. हे बघा पेरू तोडून देत आहेत कृष्णवीला खायला. ते कृष्णवीला खूप खायचं होतं, म्हणजे स्वतः तोडायचं होतं तिला, पण पोहोचत नव्हते म्हणून तिच्या माऊला बोलत होते की पेरू तोडून द्यायला. तर आता सर्व फिरून झाल्यानंतर पुन्हा एकदा बहिणींना भेटून आता निघालो आहोत. इथे गाडीसुद्धा आली आहे आणि आल्यावर लगेच सर्व मुलं गाडीमध्ये जाऊन बसली आहेत, कारण त्यांनाही आमच्यासोबत यायचं होतं, कारण लहान मुलांना खूप आवडतं बाहेर फिरायला. तर आम्ही आता मोठ्यांना नमस्कार करून थोड्याच वेळात निघणारच आहोत. तर इथे मी थोडा व्हिडिओ शूट करत आहे सर्वांचाच. खूप ऊन होतं आणि आम्हाला उशीर पण झाला होता निघायला. तर गाडीमधून हे काय उतरायला तयारच नव्हते, चिल्लर पार्टी खूप रडत होती, कारण त्यांना पण आमच्यासोबत यायचं होतं. तर त्यांना कसं तरी असं म्हणजे समजावून वगैरे गाडीतून उतरवलं आणि फायनली आता आम्ही निघालो आहोत. तर थोड्याच वेळात आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलो आहोत. तर इथे खूप गर्दी आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा
चल चल.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.